रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
काढली. संस्थापक अध्यक्ष रायचंदजी खाडे म्हणून मी होतो तिथं. आणि संत रोहिदास चर्मविकास फाउंडेशनचं काम करत असताना महाराष्ट्रामध्ये एकूण मी नऊशे शाखा काढल्या होत्या. आणि नऊशे शाखा काढल्या आणि त्या संदर्भात माझे अण्णा हजारे संबंध आले. अण्णा हजारेंनी मला गाडी दिली. ती बी बाळासाहेब भारदे म्हणून विध विधानसभेचे अध्यक्ष होते का, त्यांची एक गाडी मला दिली ती त्यांनी त्या काळात. आणि त्या गाडीवर मी अनेक महाराष्ट्रभर हिंडलो आणि माझ्या संघटनेचे संत रोहिदास संत रोहिदास चर्मविकास फाउंडेशनचे सर्व सगळीकडे शाखा कार्यकर्ते तयार केले आणि <clears throat> राज्यातल्या देशातल्या प्रत्येक सामाजिक कार्यकर्ते, राजकारणी असो, पुन्हा साहित्यिक असो, सर्वांची माझ्या देशातल्या सर्वांशी माझी मुलाखत झाली आहे.
रोखठोक चॅनलचे न्यूजच्या तुमचं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती त्याचं नाव तुमचं नाव चर्चेत आहे आता सध्याच्या राष्ट्रवादी अं, शरद पवार गटाच्या.
ठीक आहे, जर चर्चेत असेल आणि जर गॉडफादरने स संधी दिली आणि तर आमचे गॉडफादर सध्याच्याला उत्तम जानकर आहेत आणि जर गॉडफादरनं संधी दिली तर घालू गोंधळ. ते आमचे मित्रच आहेत पहिल्यापासून, शाळेपासून आम्ही सगळे एकत्रच आहो, एकत्र आहो. वेळापुरामध्ये एकच जानकराचं घर आणि एकच रायचंद खाड्यांचं घर आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की आम्हा आम्ही आणि ते आज तागायत आम्ही सर्व जे काय असेल ते एका विचाराने केलं आहे, विचाराने वागलो आहे, त्यांच्या सहकार्याने आणि आमचं सहकार्य, जनतेचं सहकार्य यातून आम्ही जे आज इथवर आलोय ते सर्व पंचक्रोशीच्या आशीर्वादानं. तर आम्हाला नक्की हेच म्हणायचं आहे की आम्ही जे सांगतील जानकर साहेब तेच आम्ही करू, कारण जे धोरण होईल जानकर साहेबाचे तेच आमचं तोरण राहणार, हे निश्चितच आहे.
पहिली संधी दिली ती तुम्हाला, मग आता संधी तुम्हाला अं, कशामुळं म्हणजे काय म्हणून द्यायची तुम्हाला संधी आता?
हो, पहिली संधी मिळाली. पहिल्या संधीमध्ये पहिल्यांदा फॉर्म जानकर साहेबाचा भरला आणि दुसरा फॉर्म दीपक खाड्यांचा भरला. परंतु झालं काय की त्यांचे फॉर्म कॅन्सल झाला जानकर साहेबाचा आणि त्यांनी मग अपील केलं. अपील सुद्धा परत अपीलमध्ये सुद्धा त्यांना काही संधी मिळाली नाही. त्यानंतर पुन्हा दीपक खाड्यांचा फॉर्म भरला होता आम्ही, मग दीपक खाड्यांना मिळाले. आम्हाला प्रचारासाठी फक्त वीस दिवस पाच दिवस मिळाले होते फक्त, आणि त्यातून बी आम्हाला पाचशे मतं कमी पडली.
बरं.
ज्या गोष्टी काय बाबा जे नेहमी नेहमीप्रमाणे जे काय ग्रामपंचायत मार्फत ज्या गोष्टी आहेत, लाईट, प्रकाश, पाणी, दिवे, रस्ते, खड्डे बुजवणे, कटारी आणि लॅम्प दिवे आणि गावाची स्वच्छता, ह्या सर्व कामं आम्ही आतापर्यंत आम्ही जिथं जिथं वाटते तिथं सर्व कामं करून घेतलेली आहे. जिथं काय एखाद्या लोकांची अडचण येईल तिथं अडचण आम्ही सोडवलेली आहे. ह्याच्या निश्चितपणे आमच्या बाजूनं आम्ही आमची कामं ग्रामपंचायतने आणि आमच्या सदस्य म्हणून जी आमच्यावर जबाबदारी पडल्या त्या आम्ही शंभर टक्के सार्थपणे आम्ही त्या करून दावलेल्या आहेत.
मला काय म्हणायचं, आता ते अं, भाजपमधून मग कोण असेल, बाळासाहेब धांजे असेल किंवा मिलिंद सरतापे असेल किंवा अजून कोणी त्यांनी काय चर्चा झाली असेल काय, तर तुम्हाला त्याच्यात अं, भाजपचं प- पारडं जाड जड वाटतंय असं वाटत नाही का?
मी बिलकुल म्हणणार नाही भाजपचं पारडं जड आहे, कारण इथं राष्ट्रवादीचा पूर्ण गट आहे आणि राष्ट्रवादीला मानणारे सगळे आहेत, चेअरमनला मारणार मानणारे आहेत आणि मोहिते पाटलाला मानणारे आहेत. त्यामुळं या दोन प्रबळ गटाला पुढं कुणीही टिकणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे.
निवडणुकीला तुम्ही कसं सामोरे जाणार आता?
मी येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जायचं म्हणजे एकच करणार की विकासाची दिशा, विकास आणि लोकांशी हितगुज करणं आणि लोकांचा विकास करणे, प्रत्येक गोष्टीला अडीअडचणीला धावून जाणे, या मुद्द्यावर मी जाणार आहे. विकासाच्या मुद्द्यावर मी फक्त जाणार आहे पुढं.
अं, सामोरे कसं जाणार तुम्ही?
आम्ही निश्चितच येथील सर्व लोकांना माझ्या बाबतीत माहीत आहे की मी शाहू फुले विचाराचा, आंबेडकरी विचाराचा माणूस आहे आणि त्यामुळं तगडा विचारा तगडा माणूस जरी कुणी जरी असला तरी देखील मी त्या माणसाला पेक्षा सरस आहे आणि कुणी उभा राहू द्या त्याला आपण चितपट केल्याशिवाय राहणार नाही. जर आम्हाला आमचे नेते गॉडफादर उत्तमराव जानकर यांनी जर आम्हाला तिकीट दिलंच तर निश्चित त्याचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही याची पूर्ण आपणाला ग्वाही देतो.